नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 21 April 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे रविवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे. सूर्याचा उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची त्रयोदशी आहे. नक्षत्र उत्तरा आहे. योग व्याघात आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो कौलव आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो तैतिल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:37 ते 5:13 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:01 ते 12:49 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल संध्याकाळी 5:13 ते 6:50 आणि यमगंड काळ दुपारी 12:25 ते 2:01 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कन्या राशीमध्ये भ्रमण करणार आहे. आजच्या दिवशी गुरु आणि हर्षलची युतीसुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ काय असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत गुरु आणि हर्षलची युतीसुद्धा होणार आहे. महत्त्वपूर्ण दिवस आहे आजचा. खास करून आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. याचप्रमाणे आजच्या दिवशी भावनातीत होऊन कुठल्याही प्रकारचे मोठे किंवा छोटे निर्णय अजिबात घेऊ नका. तुमचे निर्णय चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययात गुरु आणि हर्षलची युती होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असणार आहे. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. नवीन रिलेशनशिप बनवण्याकरता सुद्धा आजचा दिवस उत्तम राहील. आरोग्याकडे मात्र लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभात गुरु आणि हर्षलची युती होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. मात्र मित्रपरिवाराकडून थोडेसे वेगळे अनुभव येण्याची शक्यता आहे. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जातील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमात गुरु आणि हर्षलची युती होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. आजच्या दिवशी कमिटमेंट प्रॉमिसेससाठी सुद्धा आजचा दिवस उत्तम राहील. मात्र तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात थोडी काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंहरास. सिंह राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमात गुरु आणि हर्षलची युती होणार आहे. तुमच्या भाग्यात गुरु आणि हर्षलची युती होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आहे. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ होऊ शकतील. महत्त्वपूर्ण गुंतवणूक सुद्धा होऊ शकेल. थोडंसं तुमच्या स्पेंडिंग किंवा खर्चावर थोडं लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण मोठे निर्णय घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमात गुरु आणि हर्षलची युती होणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. बऱ्याच प्रमाणात तुमच्यामध्ये ॲक्टिव्हनेससुद्धा जाणवून येईल. मात्र घरातल्या व्यक्तींच्या आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जातील. त्यांच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं महत्त्वपूर्ण आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमात असणाऱ्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र युती करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आहे. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. मात्र कामामध्ये थोडेफार अडथळे येऊ शकते. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध ताणले जाण्याची शक्यता राहील. दिवस संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठात गुरु आणि हर्षलची युती होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ मिळू शकतील. मित्रपरिवाराकडून काही चांगल्या सूचना मिळू शकतील. काही चांगले सल्ले मिळू शकतील. मात्र खर्चावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. अनपेक्षित अनावश्यक खर्च होऊ शकतील. आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमात गुरु आणि हर्षलची युती होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टींनी त्रासदायक गोष्टींना सामोरं जावे लागेल. काळजी घ्या.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थात गुरु आणि हर्षलची युती होणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. तुमचे एनर्जी लेवल, कॉन्फिडन्स खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. घरातल्या व्यक्तीबरोबर छोट्या मोठ्या प्रमाणात कुरबुरी होऊ शकतील. काळजी घ्या. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात गुरु आणि हर्षलची युती होणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले त्रास आजच्या दिवशी डोकं वर करण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं छोटी असेल किंवा मोठी त्या संदर्भातले निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयात गुरु आणि हर्षाची युती होणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावरचे नाते संबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. तुमच्या खर्चावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. दिवस तुमच्याकडे शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 21 April 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.